नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या एकवीस जून वार आहे उद्या एकवीस जून वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे vatPurnima. vatPurnima ही आपल्या हिंदू धर्मामध्ये पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी व्रत केले जाते आणि या व्रताची सांगता आपल्याला सकाळी साडेनऊ ते साडेपाच वाजेपर्यंत वडाच्या झाडाची ही पूजा करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. vatPurnima ही सौभाग्यवतीसाठी अतिशय महत्त्वाची आणि परिपूर्ण म्हटली गेलेली आहे. सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर आपल्याला हा जन्मोजन्मी पती मिळावा त्यासाठी हे व्रत करत असतात व त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये जी पौर्णिमा आहे, vatPurnima आहे, हिला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्याने त्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असते. म्हणून आजच्या उपायामध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. असे दोन शब्द तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर, अंथरुणातून उठल्याबरोबर आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलल्यानंतर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. त्याचबरोबर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद भरभरून तुम्हाला मिळेल. असे दोन शब्द अत्यंत प्रभावशाली दोन शब्द आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये हा उपाय तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला सकाळी उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. vatPurnima आहे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे. घरातील सगळी पूजा अगोदर करून घ्यायची आहे. उंबरवट्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. रांगोळी काढायच्या आहेत, पावलं काढायचे आहेत, पावलावर हळदी कुंकू टाकायचं आहे, अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. तर पहा, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहे. अंथरुणाहून उठल्यानंतर हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. तर पहा, ही इच्छा बोलल्यानंतर तुमच्या मनातील कठीणातील कठीण जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर पहा, प्रत्येक जीवनामध्ये आपण कोणतं काम करायला जातो त्यामध्ये सतत अडचणी निर्माण होत असतात. कोणतेही काम हातात घेतल्यानंतर ते पूर्ण होत नाही. या अडचणीतून आपल्याला काहीतरी मार्ग मिळावा त्यासाठी आपण जर माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली तर खरंच तुमच्या मनातील इच्छा ह्या लवकर पूर्ण होत असतात. कारण माता लक्ष्मी घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते. जर आपण तिची विधिवत सेवा केली, काही उपाय केले किंवा तिचा नामजप जरी केला, श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप जरी केला तरी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहत असते. घरामध्ये धन, ऐश्वर्य, धनसंपत्ती यामध्ये वाढ होत असते. तर पहा, आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. तर पहा, सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे.
आणि त्यानंतर आंघोळ न करता आपल्याला दोन शब्द बोलायचे आहेत. तर पहा, हा जो मंत्र आहे या मंत्राचा अशी महिमा आहे की जर हे मंत्र आपण उठताच बोलले तर श्रीहरी विष्णू आपल्याला कृपा आशीर्वाद देऊन आपले जे अडलेले काम आहे ते पूर्ण करत असतात. आपल्या जीवनातील काही अडचणी असेल, समस्या असेल त्याचे निवारण होत असते. हा उपाय करण्यासाठी घरातील सर्व कुटुंबातील जेवढे व्यक्ती आहेत त्यांनी हा उपाय व हे दोन शब्द बोलायचे आहेत. मुलाच्या ब मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्याचबरोबर कोणतेही तुमचे अडलेले काम जे आहे, कर्ज भरपूर झालेलं आहे ते कमी होण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली दोन शब्द आहेत. हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर आवर्जून बोलावा. तर तो मंत्र असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. हा आहे हाताच्या दर्शन घेण्याचा मूलभाव. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे, हाताच्या दर्शनाचा मूळ भाव हाच आहे की आपल्या आपल्या कर्मावर आपला विश्वास असला पाहिजे. आपण जे काम करतो त्यामध्ये आपली श्रद्धा असावी. त्यामुळे आपण देवाला प्रार्थना करतो की आमच्या हातून असे कर्म घडू दे, त्यामुळे जीवनात धन, सुख, संपत्ती, ज्ञान प्राप्त होईल. तसेच आमच्या हातून काही असे कर्म घडू दे ज्यामुळे दुसऱ्यांना देखील याचा लाभ होईल. आमच्या हातून कधीच चुकीचे कार्य हे घडू देऊ नको. असं या जे मंत्र आहे किंवा शब्द आहे दोन, याचा अर्थ जो आहे तो हा होतो. आणि दुसरा आहे कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम. याचा अर्थ असा आहे, हाताच्या अर्धभागी लक्ष्मीचं, मध्यभागी सरस्वतीचा आणि मूल भागामध्ये ब्रह्माचा निवास आहे आणि मी यांना नमस्कार करतो. आणि हाताचे दर्शन करताना आणखी एका मंत्राचा उच्चार केल्याने, हे दोन मंत्राचा उच्चार केल्याने तुमच्या जीवनामध्ये जे बदल आहे ते हे श्लोक म्हटल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये घडायला लागेल. असा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. आवर्जून सकाळी उठल्यानंतर vatPurnima च्या दिवशी आवर्जून म्हणावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत नक्की पहा.